श्री गणेशाय नमः श्री गुरु नृसिंह सरस्वती त्रिविक्रम भारतीस म्हणाले वत्सा कृतयुगात वामदेव नावाचा एक ब्राह्मणज्ञानी योगी भूलोकी संचार करीत असे एकदा तो क्रौरचरणातून जात होता तेथे एक नरभक्षक ब्रह्मराक्षस राहत असे याने धावत येऊन वामदेवावर झडप घातली तेव्हा त्याच्या ते अंगावरचे भस्म ब्रह्मराक्षसाच्या अंगाला लागतात त्याची सर्व पापे जळून गेली त्याची क्षुधा तृष्णा उद्दींग्रता तगमग नाहीशी झाली त्याला पूर्वजन्मीचे स्मरण झाले त्याने वामदेवाचे पाय धरले व म्हणाला हे मुणीश्वर तू ईश्वर आहेस तुझ्या अंगस्पर्शाने मी पावन झालो माझा उद्धार कर वामदेवाने विचारले तू कोण आहेस ब्रह्मराक्षस म्हणाला हे तपोनिधी या क्षणी मला पूर्वीचे पंचवीस जन्म आठवत आहेत प्रथम जन्मात मी यवन राजा होतो उन्मत्त होऊन मी प्रजेला छळले पतिव्रतांना भ्रष्ट केले पुढे मला क्षयरोग झाला शत्रूंनी माझे राज्य बळकावले मृत्यूनंतर मी नरकात पडलो त्यानंतर मी प्रेतयोनीत जन्मलो मग मी क्रमाने बाघ अजगर लांडगा डुक्कर सरडा कुत्रा कोल्हा हरिण ससा माकड मुंगूस तावळा अस्वल रानकोंबडा गाढव मांजर बेडूक कासव मासा उंदीर घुबड हत्ती व आता ब्रह्मराक्षस असे जन्म घेतले हे प्रभू आज तुमच्या अंगस्पर्शाने मला पूर्वजन्म आठवले मन शांत झाले तुमच्या अंगी एवढे सामर्थ्य कसे आले वामदेव म्हणाला अरे हा सर्व माझ्या अंगावरील भस्माचा प्रभाव आहे त्याच्या स्पर्शामुळेच तुझ्या ठाईत ज्ञान प्रगट झाले मी तुला एक कथा सांगतो त्यावरून भस्माचा प्रभाव किती श्रेष्ठ आहे हे तुझ्या लक्षात येईल द्रविड देशात एका कर्मभ्रष्ट ब्राह्मणाचे शूद्र स्त्रीशी संबंध होते त्याच्या कुटुंबियांनी व ज्ञातीबांधवांनी त्याच्यावर बहिष्कार टाकला चरितार्थाचे साधन नसल्याने तो चोऱ्या करू लागला एकदा चोरी करत असताना एका शूद्राने त्याचा वध केला आणि त्याचे प्रेत गावाबाहेरील स्मशानापाशी टाकले तेथे एक कुत्रा भस्मावर बसला होता तो प्रेत खाण्यासाठी आला तेव्हा त्याच्या पोटाचे भस्म प्रेताच्या कपाळाला व अंगाला लागले इकडे यमदूत त्या ब्राह्मणाच्या सुक्ष्मदेहाला पीडा देत यमलोकी जात होते शिवदूतांनी त्याच्या प्रेताला भस्म लागलेले पाहिले त्याने यमदूतांना गाठले ब्रह्मराक्षसाचा सुष्म देह त्याच्याकडून हिसकावून घेतला आणि पळवून लावले हे वृत्त कळतात यम संतापणे शिवदूतांपाशी आला व म्हणाला तुम्ही माझ्या दूतांना का मारले हा ब्राह्मण पापी आहे याला तुम्ही शिवलोकी कसा नेता शिवदूत म्हणाले या ब्राह्मणाच्या सर्वांगावर भस्म लागले होते त्यामुळे तो पावन झाला आहे भस्मचर्चित देह असलेल्या प्रत्येकाला कैलासलोकीच आणले पाहिजे अशी आमच्या स्वामींची आज्ञा आहे ते ऐकून यमाचा राग शांत झाला त्याने आपल्या दूतांना भस्म त्रिपुंड व रुद्राक्ष धारण करणाऱ्या कोणालाही यमलोकी आणू नये असे बजावले म्हणूनच मी भावभक्तीने भस्मधारण करतो वामदेवाचे बोलणे ऐकून ब्रह्मराक्षस म्हणाला मी राजा असताना पांथस्थांची व्हावी म्हणून रानात तळे बांधले होते चरितार्थ चालणारसाठी ब्राह्मणांना शेतजमिनी दान दिल्या होत्या त्या पुण्याईनेच मला तुमची भेट झाली आता मला भस्मधारणा विधी समजावून सांगा वामदेव म्हणाला पूर्वी मंदार पर्वतावर देवसभा चालली असताना सनतकुमाराने शंकराला विनंती केली प्रभू पापक्षय होऊन मोक्षप्राप्ती साध्य होईल असे एखादे साधन मानवांच्या कल्याणासाठी सांगा शिव म्हणाले सुकलेले गोमय जाळून जी राख मिळते तेच भस्म होय सद्योजात मंत्राने ते तळहातावर घ्यायचे अग्निरीती मंत्राने अभिमंत्रित करावे मानसतोके मंत्राने अंगठ्याने मळावे त्र्यंबक मंत्राने भाळी लावावे त्रायुष्य मंत्राने कपाळास भुजांग व शरीरावर अन्य स्थानी लाव मध्यमा अनामिका आणि अंगुली या तीन बोटांनी त्यात मंचरोतारात भिवयांना समांतर तीन आडव्या रेषा काढून अंगठ्याने मध्यरेषा काढावी याला त्रिपुंडक म्हणतात सर्व आश्रयधर्माच्या व वर्णाच्या लोकांनी त्रिपुंड लावावा त्या पूर्वपापांचे निरसन होते तो पुण्यात्मा होतो त्याला सर्व तीर्थस्नानांचे यात्रांचे व जपानुष्ठानांचे पुण्य मिळते आयुरारोग्य यश कीर्ती ज्ञान व सौख्य लाभते कुळांचा उद्धार होतो त्याला चारी पुरुषार्थ साध्य होतात तो स्वर्ग ब्रह्म आणि वैकुंठ लोके दीर्घकाळ वास्तव्य करून शिवसायुज्यता प्राप्त करतो ज्याला मंत्रोच्चारात येत नाहीत त्याने ओम नम शिवाय असे म्हणून भस्म भक्तिभावाने धारण करावे त्यालाही तेच पुण्यफळ मिळते ते ऐकून सनतकुमार देव आणि ऋषींना मोठे समाधान वाटले भस्म महात्म्य श्रवण केल्यावर ब्रह्मराक्षसाने वामदेवाला उद्धार करण्याची काकुळतीने प्रार्थना केली वामदेवाने त्याला अभिमंत्रित भस्म दिले त्याने त्या ते भस्माने स्वतःच्या भाळी त्रिपुंडक लावला त्याच्या प्रभावाने त्याला दिव्य देह प्राप्त झाला वामदेवांच्या कृपाप्रसादाने त्याला दिव्यलोकी परमगती मिळाली त्रिविक्रमा वामदेव हे शिवतार होते योगियांचे ईश्वर होते जगत कल्याणासाठी कर संचार करायचे त्यांनी ब्रह्मराक्षसाचा उद्धार केला गुरुसेवेने आवड हेच सर्व साधनमार्गाचे सार आहे ते एकूण त्रिविक्रमाला परमानंद झाला श्रीगुरूंना वंदन करून तो कुमसी ग्रामी परतला